दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये baramati lokshbha मतदारसंघ लक्षवेधी ठरला आहे. कारण पहिल्यांदाच अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट हे या मतदारसंघात आमनेसामने आले आहेत. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि शरद पवारांच्या कन्या supriya sule या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. यामुळे राज्यातील जनतेचं या मतदारसंघाकडे लक्ष लागून राहिलं आहे. त्यामुळे सुनेत्रा पवार बारामती लोकसभा मतदारसंघ जिंकणार का याविषयी माहिती बघूया. सुनेत्रा पवार यांच्याविषयी आपण माहिती बघूया. सुनेत्रा पवार यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्टमध्ये धाराशिवमधील तेर या गावामध्ये झाला आहे. सुनेत्रा पवार यांच्या वडिलांचं नाव बाजीराव भगवंतराव पाटील आहे. त्यांचे भाऊ पद्मसिंह पाटील हे माजी मंत्री होते, तर त्यांचे भाचे राणा जगजितसिंह पाटील हे उस्मानाबादचे भाजपचे आमदार आहेत. सुनेत्रा पवार या आजवर सक्रिय राजकारणापासून दूर राहिल्या, पण समाजसेवेच्या कार्यात त्या सक्रियपणे सहभागी झाल्या आहेत. सुनेत्रा पवार यांचं आरोग्य क्षेत्रामध्येही योगदान असून यामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, कर्करोग जनजागृती तसेच महिलांसाठी आरोग्यविषयक शिबिराचे आयोजन त्यांनी केलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये विद्याप्रतिष्ठान तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात काम केलं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये गेल्या तेवीस वर्षापासून समाजाच्या विविध क्षेत्रात सातत्याने कार्यरत आहेत. त्यामुळे सुनेत्रा पवार यांना उल्लेखनीय कार्याबद्दल सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने दोन हजार तेवीसचा जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आहे. लोकमततर्फे आउटस्टँडिंग वुमन अवॉर्ड आणि दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रमाता जिजाऊ पुरस्कारही मिळाला आहे. या सर्व कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मागच्या काही काळात बारामती मतदारसंघामध्येही रथयात्रा ठेवली होती. बारामती मतदारसंघामध्ये एकूण सहा मतदारसंघ आहेत. दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला या मतदारसंघातील आमदारांचा कल पाहिला तर चार मतदारसंघात सुनेत्रा पवार यांची ताकद जास्त आहे. दौंडमधून राहुल कुल, इंदापूरमधून दत्तात्रय भरणे, बारामतीमध्ये अजित पवार, खडकवासल्यामध्ये भीमराव दपके हे चार आमदार अजित पवार यांच्या बाजूने आहेत. तर पुरंदरमध्ये संजय जगताप आणि भोरमध्ये संग्राम थोपटे या दोन आमदारांचा supriya sule यांना पाठिंबा मिळू शकतो. सुनेत्रा पवार यांना चार आमदारांचा पाठिंबा असला तरी supriya sule या बारामती मतदारसंघातून तीन वेळा खासदार म्हणून निवडून आले आहेत. त्यामुळे संसदेत सामाजिक, शैक्षणिक सर्व प्रश्न मांडण्यात अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून supriya sule यांची ओळख आहे. त्यामुळे बारामती मतदारसंघात कोणाचा विजय होणार हे सांगणं आता कठीण आहे. निकाल लागल्यानंतर बारामती मतदारसंघात कोणाचा विजय होतो ते बघावे लागणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. अशाच माहितीसाठी Marathi Akshay हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.